मित्रांनो, कधी कधी एखाद्या व्यक्तीच्या गेल्यानंतर फक्त एक घर नाही तर संपूर्ण परिसर अनाथ होतो. तोरणाच्या या घनदाट जंगलात आज एक विचित्र शांतता आहे. काही दिवसापूर्वी या जंगलात एक वेगळीच ऊर्जा होती. सकाळच्या धुक्यातून उठणारा चुलीचा धूर, गुरांच्या घंट्यांचा आवाज आणि त्या सगळ्यांमध्ये मिसळलेला एक मायेचा स्वर. तो स्वर म्हणजे Saguna Aaji. ही माऊली जिने आयुष्यभर या जंगलाला घर मानलं, या गुरांना लेकरं मानलं आणि या घराला मंदिर मानलं. पण आज हे घर पोरकं झालं आहे आणि अंगणात फक्त साचलेल्या आठवणी. तो बैल ज्याच्या डोक्यावरून हात फिरवायला आज कुणीच नाही. ती गुरं जी रोज पावलांच्या आवाजाची वाट बघतात. दिवसभर जंगलात फिरून झाल्यावर आजही ती या घराभोवती रिंगण घालून बसतात. जणू त्यांना अजूनही विश्वास आहे की दार उघडेल आणि ती माऊली हाक मारेल. पण सत्य कठोर असतं. Saguna Aaji आता या जगात नाहीत, पण त्याच्या आठवणी प्रत्येक झाडात, प्रत्येक पायवाटेत जिवंत आहेत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सगुणा आजींच्या निधनानंतर त्यांच्या घराची खरी अवस्था काय झाली आहे आणि त्यांच्या गुरांचं आयुष्य आज कसं चाललं आहे आणि या घनदाट जंगलाचं हृदय आज किती एकटं पडलं आहे. चला, या शांततेमागचं सत्य जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत या Saguna Aaji या भावनात्मक आणि हृदय पिळवून टाकणाऱ्या प्रवासात.
म्हातारीचं मैत नेलं बघा.
म्हणजे रडत होता हा बैल?
मग डरक निसता बैल निसता हंबर.
लावू द्यायचा आजीला.
नाही आपल्याला म्हणजे तिला काय नाही करायचं, पण आपल्याला म्हणली
हा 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 आपल्याला हात.
हा.
वर आणली न बैल लावला ना दसपणा तोडायला. मग तिला काय घरात नेलीच नाही, आतमध्ये नाही नेली, बाहेरच ठेवली.
हा.
तसंच मैत बायका सांगून गेली एका पोराला, म्हणले माझं तेवढं माझ्या गुरांना आणि बैलांना, गाय माझ्या तर मोकळ्याच आहे, पण माझ्या बैलाला पाणी दाव तेवढं.
कधी आला आपल्या जवळपास तर मग आपण तिथं पाण्याचं भांडं असं तो मारतो ना, मग आपल्या लांबून असं पाण्याचं भांडं ठेवायचं.
हा. मारतो तो.
मुका प्राणी आपण समजा तुम्हाला भूक लागली, मला भूक लागली, आपण एक नाही ना, मग आता तर हा दिवसभर आपलं जायचं चरायला.
हो. नेहमीचं ठिकाण आहे. त्याला माहिती आहे सर्व की आता इथं यायचं, रात्रीचं थांबायचं, परत दिवस निघाला की आपलं जायचं पोट भरायला. भेटला तर पाणी वगैरे पाजताय ना.
हा भेटला ना, दिसला ना आपल्याला, मग आपलं ठेवायचं भांडं.
हम्म.
तो काय करणार आहे?
काय करणार?
आपण हाणलं मारलं तरी तो मारच खाणार आहे का? ते म्हणणार आहे मला मारू नका आणि मला कोण नाही, नाही म्हणू शकत.
मारच खाणार. हा. कसं ते आजी होती तर त्याचं करत होती, कसं तरी राहत होती.
हा.
तो पण आता तिच्या आजींचं हे जे संपूर्ण सामान आहे ते सगळीकडे असं पडलेलं आहे. ते जर त्याच्या पुढं साईडला जर बघितलं तर हे आजीची संपूर्ण ही लुगडी आहेत मित्रांनो, ती तुम्हाला दिसते ना, या जागेवरती येऊन संध्याकाळचे रात्रीचे हे आपोआपच इथे येऊन बसतात. तर त्या गुरांनाही आता कळलं असेल की Saguna Aaji Dhebe आता या जगामध्ये राहिलेला नाही. आपला जो सांभाळ करणारी व्यक्ती होती ती व्यक्तीच या जगामध्ये नाही आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम स्वागत करतोय तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि तितकाच भावनिकही आहे. गेल्या काही दिवसापासून तुम्ही मला कमेंटमध्ये सतत एकच प्रश्न विचारत होतात, सगुणा आजींच्या निधनानंतर त्यांच्या घराची आता काय अवस्था आहे व तो बैल कसा आहे, त्यांच्या गुरांना आता कोण सांभाळतंय. तुमच्या या प्रत्येक कमेंटमागे प्रेम होतं, काळजी होती आणि मायेची भावना होती. आणि म्हणूनच आज मी निघालो आहे पुन्हा एकदा त्या घनदाट जंगलाच्या दिशेने, त्या शांत पडलेल्या घराकडे. आज त्या घराची नेमकी काय अवस्था आहे, तो बैल आज कुठे आहे, त्यांची गुरं आज कशा परिस्थितीमध्ये आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण स्वतः जाऊन पाहणार आहोत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, आता आपण उभे आहोत तोरणागडाच्या या घनदाट जंगलात. काही महिन्यापूर्वी आपण इथं आलो होतो तेव्हा वातावरणात एक वेगळीच ऊर्जा होती, पण आज सगळंच बदललंय. जंगल तसंच आहे, डोंगर तसंच आहे, पण एक आवाज मात्र कायमचा हरवला आहे. या पायवाट्यानेच आपण आधीही अनेकदा आलो आहोत, तेव्हा या रस्त्यावर गुरांचा आवाज ऐकू यायचा, पण या जंगलातली एक सावली मात्र कमी झाली आहे. घराकडे जात असताना वाटेत आम्हाला एक आजी भेटल्या. त्यांनी सगुणा आजीबद्दल काही गोष्टी सांगितल्या आहेत.
तीन माणसांनी जाऊन आतमध्ये ते आखाडला, दोऱ्या बिऱ्या येसन बिसन लावली, तेव्हा ते म्हातारीचं मैत नेलं बघा.
म्हणजे रडत होता बैल?
बैलाला समजलं.
मग डरक निसता बैल निसता हंबरो.
हा, त्याला मग कळालं असणार की आजी आता पूर्ण असा रडत असणार.
कळालं त्याला. मग मुकाट्यान
आता ते आम्हाला असं
हात नाही लावू द्यायचा का आजीला?
हा?
हात नाही लावू द्यायचा आजीला?
नाही, आपल्याला म्हणजे तिला काय नाही करायचं, पण आपल्याला मैतीला म्हणजे आपण खालून म्हणजे खाली मेली ना, खालीच ठेवली त्याने.
हा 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 आपल्याला हात नाही लावू द्यायचा. हा हा.
आणि मग सकाळी ती वर आणली.
हा
वर आणली आणि बैल लावला ना दसका नाही तोडायला. मग तिला काय घरात नेलीच नाही, आतमध्ये नाही नेली, बाहेरच ठेवली.
हा.
तसंच मैत बाहेर काढलं.
बाहेरच्या बाहेर.
बैलाला जर ते माहिती झाली असती तर बैल तर ते सर्व तोडून गेला असता.
गेला ते तर सगळ्यांचं म्हणणं शिनपाटच केलं असतं त्या बैलाने.
हा. हा, कारण तेव्हाच आम्ही यायचो ना, एक दोन वेळा आलो तर बैल आमच्या पण अंगावरती यायचा सर्व.
येस, हा.
मला ते असं वाटलंच होतं की जेव्हा ते आजींचं म्हणजे असं निधन झालं असेल तेव्हा त्या बैलावरती कसं वाटत असेल बैलाला. आणि ते आता तुम्ही सांगितलं आम्हाला तर असं वाटत आहे की खरोखर ते तेच झालं.
तेच झालं, खरं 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 झालं आहे.
कारण बैल खरोखर रडत असेल ते बैल.
आम्ही सगळे गेलो होतो ना मैतीला वितीला, सगळी आमच्या गावातली लोक सगळी होती.
वाटेत.
हम्म.
आम्ही चांगली मदत त्यांना केली आहो.
बैल एकदम असं मला वाटलं की
हा
म्हणजे त्यांनी समजा गावात वारले तर इथं घरी घेऊन आले आणि बैल घरीच होता आहे ना?
हा, घरी आणलं. बैल घरी बांधून ठेवलेला होता, तिनेच बांधला होता.
बांधला.
हां हां.
तीच बांधून दवाखान्यात गेली.
हां.
तर म्हणले गावात सांगून गेली एका पोराला, म्हणले माझं तेवढं माझ्या गुरांना आणि बैलांना, गाया माझ्या तर मोकळ्याच आहे, पण माझ्या बैलाला पाणी दाव तेवढं जाऊन.
हम्म, हम्म. हां.
आता आम्ही कशाला आलोय, कोण कशाला येईन?
हम्म. नाही.
हम्म.
आता लोकांच्या घरात काय गेलं आलं तर आपल्यावरच येणार नाही. आमका तमका आला होता पाणी पाजाय, मग त्यानेच नेलं.
हां
आता तिची पेटी बिटी तुम्ही आम्ही आणलेली, तिची गज भरलेली होती पेटी, माहीतच होत तर सगळंच बघ काढलं खाली, सगळं
हां. सगळंच काढलं.
हम्म.
काढलं खाली.
आता तेच ना, आता माहीत झाल्यानंतर ते
पैसे पण त्या पेटीत गावलं आणि तिच्याजवळ तर एवढाच पुडका गावला. 50
तर
बाकीचे गुरु कुठं गेले मग?
हा येते ती, येतात ना पाणी पितात आणि तिथंच बसतात येऊन.
आहे ते इथंच आहेत का? तिथेच बसतात.
हा, बैल नाही, तो येतो ना ते पोरग खाण्यापिणं घालून जात नाही.
बैलाचे आता हाल असतील पण कारण तो हां. नाही, पण तो बैल कसं फक्त त्या आजीना.
आता बैल सोडून दिलाय त्याला, येसन ठेवली आणि त्याला सोडून दिलाय.
हां.
ते पाणी पितात आणि तिथं शिडका काय ठोकले, आम्ही काय तिकडे जात नाही.
हम्म.
जात नाही जात.
नाही मावशी, त्या बैलाचा काय, तो बैल असं फक्त आजीलाच ओळखायचा ना.
हा हा, आजीलाच खुश करायचा,
आम्ही घरात जायचो ना, तो डायरेक्ट असा फुसकारे द्यायचा, आम्हाला घरात नाही येऊ द्यायचा. आणि आजीनं बस आवाज दिला की मग शांत बसायचा.
शांत बसायचं.
ते आम्हाला वाट
बघा मग जा जा ऊन झाले.
तर आम्हाला तेच माहिती करायची होती की आता बैल कुठं आहे, कसं आहे, म्हणजे त्याचं कोण बघत आहे आता, त्याला चारा वगैरे येतात बघतात.
नाही ती येतात ना, ती बघतात आता. हम्म.
पण त्या बैलाला असं आठवत तर असेल की आजी होती तेव्हा असं काय ते आठवलं असेल.
मग त्याला आठवलं असेल बाई.
कोणी त्याला हात लावू देत नव्हता म्हणत होता.
हात लावून आता सुद्धा तो उभं राहून देत नाही. 2-3 पोरं आणून त्याला येसन ठेवली आणि काय केलं त्याने, येसन बांधली ना असं त्या गळ्याला ना तुरी लावली, तो बसला फास.
हां हां
ते बरं बघितलं, फास बघितलं आणि मग तोच आला वाटतं, ते पोरगा आलं तो असं गच
हां हां फास. हम्म,
हम्म.
फास बसलेला ना, तर हिथं त्याचं ते हिथं फुटलं असं गाठ
हम्म, बैलाचं.
हम्म.
नाही का, असं जंब त्याला ताण बसला,
हम्म, हम्म.
हां.
बसलाय तो.
फास बसला ना असा नरड्याला. माणूस कसं फास घेतं झाडाला आहे ना, तर कुठं कसं फास बसला, थोडा आला नसता ते बैल बी मेला असता.
हा हा हा.
बैल पण मेला.
बैलाचं म्हणणंच आहे ते की आजी मेली तर मीही मरतो आता मग.
हा बघ तसंच झालं.
तसंच झालं ते, फाशीच घेणार होता तो.
त्यामुळेच आम्ही आलोय की म्हटलं एकदा बैलाला तरी बघून जावं. तसं आलं की एकदा बैलाचं माहिती द्या फक्त, बाकी काही नको आम्हाला. तर त्या लोकांच्यासाठी.
तुम्हाला कुठं पण गव्हण पण लांबून उभून राहून फोटो बिटो आपला काढून न्या. गवलं तुम्हाला दिसला तर जवळ तो काय मारेल ना, म्हणजे तसा आता तो मारीत नाही, येसन ठेवली त्याला, पण आवची सुटून आले हो काय एवढं माहिती.
हां, लांबून लांबूनच. आम्ही जवळ जातच नाही त्या बैलाच्या. हां हां.
आणि तुमची अपेक्षा असली तर तुम्ही आपले जाऊन या.
काही सांगता नाही येत. आम्ही दोघेच आहेत. आम्ही लांबवरूनच काढतो, आम्ही त्याच्या जवळ नाही जात.
हं? हा असं एवढ्या तेवढ्यातच कुठं तरी असते मला
जरी तो तिथपर्यंत जर चरत असला तेवढ्यातच एवढं तर त्याला गुरांना आणि बैलांना बांधायला येत असतात तिथे?
नाही नाही, ती पाणी पिऊन बसत्यात येऊन.
तिथेच बसतात?
बसत्यात तिथंच, त्या खासरात बसत्यात ना.
त्यांना बांधत नाहीत का आता?
तर शेड ठोकलंय का काय वाटतं, मी आपण तर कशाला जातोय तिकडं.
केलं नाही. हां.
ती पण लय हुशार होती.
हां, हां, हां.
खाल्लं का वा जीवाला त्यांनी? जीवाला खाल्लं का? एवढं खाल्लं तर माणसाच्या पोटात कुणासाठी कमवून ठेवायचं होतं.
नाही. हो.
लेकन सुना किती लेक न तर सवत न तर सुना किती बघते बघितलं.
तेच ना.
हा, मी त्या आणल्या दिवशी कोणीतरी ऍडमिट केली, खाली नेऊन बाजारपेठेत तेच गेलं होल पडत.
हां, हां.
आणि तिथं शेजारी आमचा हे बाळा म्हणून, बाळा म्हणले माझ्या बैलाला पाणी दाखव, पाणी दाखव म्हणली, मी दवाखान्यात येते.
हां, हां.
हम्म, हम्म.
आणि गेलं तिथंच मेलं. मग त्या डॉक्टरने पैसे तिच्यापाशी होतं ते काढून
तिथंच.
हा हा हा.
फोटो बिटो काढलं तिचं आणि गेलं मर.
हम्म, हम्म.
खाल्लं नाही व तिने जीवाला.
खाल्लं नाही.
आणि ते तुम्ही आम्ही आणलेलं एवढे पेटे भरलेल्या गावल्या माळ्यावर.
हा, ते होतं, आम्ही आणलेलं, आम्ही एकदा दिलं होतं.
हा, तुम्ही आणलेलं नाही का? किती भारी आता तुमच्या खेपा झाल्या. कुणाची कोणतरी जीव टाकी पाऊस म्हणल्यात का पाणी म्हणल्यात.
हो, आम्ही एकदा आणलेलं होतं त्यांच्यासाठी, भरपूर सामान आणलेलं.
मग ते तसंच नेलं नेलं खाली घरात आहे का काय गुरु सायरट सोडून दिले ते.
हां,
ती चरते चरते पाणी पिते आणि बसते येऊन.
हम्म. हा.
हा, शेड बांधले, मी नाही गेले तिकडं.
त्यांनी शेड बीड बांधला. हम्म, हम्म.
बांधले म्हणतात ते अंगल बिंगल नेलं तिकडं, मग काय केलंय काय माहिती.
म्हणत असते
मैतीला ह्याला आम्ही पण गेलो होतो ना.
त्यांना नाही, बऱ्याच लोकांनी मदत केली त्यांना.
हा, बरेच लोकांनी मदत केली अहो. ते पण जीवाला त्यांनी खाल्लंय का?
असं जीवाला काहीच नाही खाल्लं.
ते पेटलं मला पेटवायची तुमची असं गुणाची पळत आहे ना घरी लागून देत नाही बघा तुम्ही, नाहीच देणार लागून.
हां, हां.
नाही ना?
हां, ते आता काय आत्मा
मग तिचा आत्मा आहे.
हम्म, हम्म.
आहे, बरोबर.
मग तिला जर कबरच्या दिला असता तर तिचा आत्मा शांत राहिला असता, तिला काही नाही राहणार.
हा हा हा.
बघा तुम्ही, ते लई त्रास देणार त्यांना.
पण आम्ही यायचो ना तर खूप रडायची, कारण ती एकटं वाटायचं ना तिला. तर आम्ही यायला तर थोडं थोडं बोलायची आमच्याशी असं.
हा, एकटं वाटायचं रडायचं. हवं ते.
बघू शकता मित्रांनो, आपण Saguna Aaji Dhebe यांच्या घराकडे आलेलं आहे आणि याच वाटेने आपण जात आहे. तर बघू आता आपण एका आजीशी आपलं बोलणं झालं आहे की त्यांनी सांगितलं आपल्याला की आजी वारल्यानंतर त्यांच्या बैलाची काय अवस्था आहे आणि तसेच त्यांच्या घराचं काय झालं आणि कशा प्रकारचं ते घर आता आहे. तर आपण तिथं जाऊन बघणार आहोत. चला तर.
मित्रांनो, जरा या गुरांकडे, या छोट्याशा पिल्लांकडे नीट बघा. यांच्या डोळ्यात तुम्हाला काय दिसतं?
म्हणजे लोक विचारतात ना आम्हाला.
ते बघतात. आणि आता सध्या तर ती 13वीपर्यंत बघितलं म्हणजे, पण आता ती नाहीत बघत.
हां
मग असं कधी आला आपल्या जवळपास तर मग आपण तिथं पाण्याचं भांडं असं तो मारतो ना, मग आपल्या लांबून असं पाण्याचं भांडं ठेवायचं.
हां, मारतो तो.
मुका प्राणी आपण समजा तुम्हाला भूक लागली, मला भूक लागली, आपण एकमेकाला म्हणू आम्हाला खायला जातं, ते जनावर काय म्हणणार आहे.
हो हो, खायला मुका प्राणी काय.
मग त्याला आपलं तिथं त्या आमच्या घराच्या खाली बांध आहे ना, तिथं तो इकडं कुठं असो आजूबाजूला आला तिथं पाण्याचं भांडं ठेवायचं, मग तो पितो जातो निघून.
हां, येतो.
आणि इथंच राहत असेल तो घराच्या जवळपास रात्रीचं, कारण आता दिवसभर फिरायचं, चरून यायचं, नेहमीचं ठिकाण आहे.
हा, इथंच राहतो, इथंच राहतो. हा, आता ते नेहमीच ठिकाण आहे ना.
त्याला माहिती आहे सर्व की आता इथं यायचं, रात्रीचं थांबायचं, परत दिवस निघाला की आपलं जायचं पोट भरायला जायचं आणि परत इथं येऊन आता मग तुम्हीच एखाद्या वेळेस भेटला तर पाणी वगैरे पाजताय ना?
मग आता तर हा, दिवसभर आपलं जायचं चरायला. हा, भेटला ना, दिसला ना आपल्याला, मग आपलं ठेवायचं भांडं भरून.
हम्म. बरोबर आहे. तुम्ही आहे म्हणून ते आता ते इथं राहत तरी असेल.
चला. शेवटी आता मुका प्राणी आहे, तो काय करणार आहे?
काय करणार?
आपण हाणलं मारलं तरी तो मारच खाणार आहे का? ते म्हणणार आहे मला मारू नका आणि मला कोण नाही, नाही म्हणू शकत.
मारच खाणार. हा. कसं ते आजी होती तर त्याचं करत होती, कसं तरी राहत होती.
हा,
तो पण आता तिच्या सहाऱ्याने तिथं राहत होता, सर्व काय तिला पण वाचवत होता.
मग तेच ना.
पण आता पर्याय नाही आता.
आता शेवटी त्याला काही पर्याय नाही. परत नाही म्हणजे ते मुलगा आहे ना सवतीचा तिच्या, तो मुलगा इथं कंपाऊंड करत होता पोल्ट्री टाकायला कोंबड्यांची.
हा. हम्म. हा हा.
तर ते मशनीच बंद पडायला लागलं. म्हणजे ती आजी काही चालू द्यायना.
अजूनही तिचं म्हणजे हा हे तिचं असं वाटतं की आपलीच ही जागा आहे आणि हे कुणाला जाऊ नये.
श्रद्धा आहे. आता तुम्ही इथं गेला ना तर तुम्हाला दिसल, तारा बिरा इथं आणून ठेवल्यात, पत्रे ते जुने त्यांचं घर खोललं होतं ना आधीच त्यांनी, नुकतंच खोललं ना आजी वारली.
हम्म. दिसत. हम्म. हा हा. हा.
मग ते पत्र आता आपण जुन्या भावात देणार ना, मग देण्यापेक्षा म्हणजे आपण वरती कंपाऊंड करू.
हा. कंपाऊंड करू.
तर ते काय मशनीच चालू देणार नाही, वेल्डिंग करायला मशनीच चालू देणार.
ते काय तिच्या आत्म्याला शांतीच मिळाली नसेल, कारण तिचं मन गुंतलेलं आहे त्या बैलामध्ये आणि त्या जागेमध्ये, त्या घरामध्ये.
नाही ती हा जाग्यामध्ये बैलापेक्षा जाग्यात मन गुंतले.
हा, त्यामुळेच ते यायचं नाही.
ती त्यांना पहिली पण म्हणायची तुम्ही इकडे यायचं नाही, पहिली पण म्हणायची.
म्हणजे त्या मशीनी काम करायच्या आणि डायरेक्ट बंद पडायच्या का?
हा, मशीन कामालाच आणलेला, म्हणजे पहिली मशीन बंद पडली म्हणून नवीन आणली.
हम्म. हा.
तिने थोडस दोनच हे केलं, रॉड मारले, लगेच बंद.
हा. पडले. मग त्यांनी कामच बंद ठेवलं असेल, त्यांना कळालं ते तसं.
हम्म. आता समजा आपण आता ती आजी नाही, आता आपण काय फक्त लांबूनच लक्ष टाकणार आहे ना, आपण काय बाकी करणार आहे.
हा. हम्म. हा. बस आम्हाला तेवढं फक्त घर बघायचं आहे की आता कसं आहे आणि ते बैलाचं, बैल कुठं राहतो काय, तेवढंच बघायचं आहे बस, दुसरं काही नाही.
आता ते घरात नाही आहे तर बैल आता घरात नाही. आता चांगला आहे बैल, म्हणजे पहिल्यापेक्षा आता चांगला आहे. तिने सोडलाय ना बा, त्या पोराने सोडून दिला ना की त्याचं खायला कोण करायला नाही म्हणून.
हा. हा हा.
पण येतो आता,
बाकीचे गुरु कुठं आहेत मग त्यांचे?
त्या गुरांमध्येच असतो.
ते त्या गुरांमध्ये राहतो.
हा.
ते असं त्यांनी कधी विचार नाही केला की हे बैलासोबत जे गुरं वगैरे आहेत ते ते विकायचं का, असा काही विचार केला नसेल त्यांनी? म्हणजे दुसऱ्याला द्यायचं वागवायला की ते सांभाळा तुम्ही असं, म्हणजे त्यांचे हाल तरी होणार नाही.
नाही सध्या म्हणजे हा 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 म्हणणार ना, म्हणणार ना, म्हणलीत ना देऊन टाकू आपण म्हणून, आपल्याच्यानं होणार नाही.
आहेत, देऊन टाक म्हणजे कसं ज्याला गरज आहे तो तरी पाळणार ना त्यांना म्हणजे.
हा, पाळणार ना मग. असं कसं आता मोका प्राणी आहे तो काय मारून टाकणार का आपण?
हा. तेच आमचं तेच म्हणत आहे की कारण आता त्यांचं पण हाल होण्यापेक्षा एखादा ज्याला गरज आहे तो त्यांना वागवणार, त्यांचं पाळणार चांगलं, त्यांना खायला देणार, त्यांची पण गरज पूर्ण होणार आणि गुरांना पण जरा चांगलं वाटणार.
आशीर्वाद भेटणार.
हा. आता इकडं तिकडं फिरण्यापेक्षा जाणीव
कुणीतरी आपली जाणीव केली.
हम्म.
केली, कारण आता त्यांच्या पाठीमागे कोणी राहिलेलं नाही म्हटलं म्हणजे.
मांजर होतं ना मांजर, ते मांजर आमच्या घरी.
हा, मांजर पण होतं आहे का तुमच्या घरी? आता मांजराला पण माहिती झालं.
आता शेवटी मोका प्राणी आहे, त्याला काय करणार आपण?
हो, त्याला पण आता कळालं.
त्याला किती लागणार खायला, एवढंस झालं की झालं. पण येतं ते म्हणजे तेव्हा बस.
त्याला पण.
मित्रांनो, हेच आहे ते घर जिथे रोज सकाळी आजी उभ्या राहायच्या, जिथून त्यांच्या हाकांनी हे जंगल जागं व्हायचं. पण आज अंगण तसंच आहे, माती तशीच आहे, पण आजी मात्र नाहीत. या शांततेत एक वेगळीच वेदना आहे, जणू हे घर अजूनही त्यांची वाट पाहत आहे. 80 वर्ष ज्या माऊलीने या जंगलात आयुष्य घालवलं, आज त्यांच्याशिवाय हे घर खूप पोरकं वाटतंय. मित्रांनो, हीच आहे ती जागा जिथे SagunaAaji Dhebe यांनी आयुष्याची शेवटची वर्ष घालवली. आज भिंती कोसळलेल्या आहेत, जणू काळानेच त्यांना आधार सोडला आहे. ही जागा जिथे त्या आपल्या गुरांना मायेने बांधायच्या, आज तिथे दगडच दगड पडले आहेत. आणि ही त्यांची लाडकी मांजर जी नेहमी त्यांच्या सोबत असायची. प्राण्यांना सगळं कळतं असं म्हणतात, कदाचित यालाही जाणवलं असेल की ज्यांनी रोज हाक मारली त्या माऊली आता परत येणार नाही. मित्रांनो, घर तुटलेलं आहे, भिंती पडलेल्या आहेत, पण आठवणी त्या अजूनही इथेच आहेत. SagunaAaji Dhebe या घरातून गेल्या असतील, पण या जंगलातून आणि आपल्या मनातून कधीच जाणार नाहीत.
मित्रांनो, SagunaAaji Dhebe गेल्या महिन्यामध्ये म्हणजेच 8 जानेवारी 2026 या रोजी आजींचं निधन झालं. आणि तुमच्याच खूप कमेंटमुळे आणि तुम्ही जे सांगितलं मला, तुमच्या सांगितल्याप्रमाणे आज मी इथे पुणे आलो आहे. आणि तसेच आजींच्या घराची संपूर्ण माहिती आणि आजींच्या बैलांची संपूर्ण माहिती देण्याकरिता जर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला तर आजीचं घर हे संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. आता जर माझ्या पाठीमागं तुम्ही येऊन बघितले तर इथं सर्वात आधी जर तुम्ही बघितले तर साईडला बघू शकता मित्रांनो, जेव्हा एक महिन्यापूर्वी आपण आलेलो होतो तेव्हा आजींच्या घराची काय अवस्था होती. आणि तसेच इकडं जर साईडला मी दाखवण्याचा प्रयत्न केला, हे आज पूर्णपणे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. तसेच इथं हे या बाजूला पण जिथं गुरं आजी बांधायची ती ही जागा आज पूर्णपणे अशी उद्ध्वस्त झालेली आहे. फक्त आजी जाऊन एकच महिना झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आणखी जर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला तसेच आजी या घरामध्ये इथंच हीच ती जागा आहे मित्रांनो, जेव्हा आपण आजींना पहिल्यांदा भेटलो होतो. इथं आजी इथून घरातून चालत चालत यायच्या आणि इथंच आपल्याशी संवाद साधत होत्या. तेव्हाच आपण पहिल्यांदा जिथं जेव्हा आपण आलो होतो हीच ती जागा आहे मित्रांनो. आज बघू शकता तुम्ही या जागेची काय अवस्था झालेली आहे. तसेच आणखी जर पुढं आपण आलो तर आजींचं हे जे संपूर्ण सामान आहे ते सगळीकडे असं पडलेलं आहे. जे आजी ज्या वस्तूसोबत राहत होती आणि जे काही सामान थोडंफार का होईना पण आजी वापरत होती, तसेच ते जर त्याच्या पुढं साईडला जर बघितलं तर हे आजीची संपूर्ण हे लुगडी आहेत मित्रांनो. ती हे या साईडला जे आजी वापरत होती ती काही भांडे आहेत. हे जर होण्याचा प्रयत्न केला तर आजी ही भांडे वापरत होती आणि आज हे पूर्णपणे विरान झालेलं आहे मित्रांनो घर. अशी अवस्था या घराची झाली आहे. आजी असताना या घराची अवस्था काही प्रमाणात का होईना पण बऱ्यापैकी चांगली होती आणि आत्ताच फक्त एका महिन्यामध्येच या घराची अवस्था पूर्णपणे नष्ट झालेली आहे आणि हे घर एकदम पडण्यासारखं झालेलं आहे. आत्ता जर आपण आतमध्ये जर जाऊन बघितलं तर जेव्हा आपण पहिल्यांदा आतमध्ये यायचो तर तेव्हा आजींचा इथे एक लागलेली सीडी आपल्याला बघायला मिळत होती आणि याच्या माध्यमातूनच आजी वरती जायच्या, तेव्हाच वरती जायच्या आणि तिथं आपलं जे काही सामान आहे थोडं ते थोड्या काय प्रमाणात होईना आजी इथं ठेवत होत्या. आणि इथं वरती जर आपण बघितलं, मी तुम्हाला जर दाखवण्याचा प्रयत्न केला तर बघू शकता तुम्ही, इथं आजीचे आणखी काही थोडे भांडे आहेत जे की आता जास्त काही उरलेले नाहीत. आणि इथं याच बाजूला लाईट होती मित्रांनो, आता ही लाईट पूर्णपणे कट झालेली आहे. या मीटरमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं लाईट लागायचा आणि याच्यावरूनच आजी इथं राहत होत्या. आणि आतमध्ये जर आपण बघितलं तर बघू शकता पूर्णपणे जे काही जागा होती ती आता नष्ट झालेली आहे. आणि आजींची एक पेटी तसेच एक ती आहे आजींचं कपाट. त्या कपाटमध्ये आजी तिच्या काही ते वस्तू आणि सामान ठेवत होती. आणि ही तीच जागा आहे मित्रांनो, ज्या जागेवरती आजीने आपल्याला पहिल्यांदा सांगितलं होतं की मी इथेच झोपते आणि इथेच गुरं पण झोपतात. तर बघू शकता मित्रांनो, आज तुमच्या सर्वांचं जे काही प्रश्न होते ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. आणखी जर आपण या बाजूला जर बघितलं तर इथं ही बैलाची आणि गुरांची जागा होती. इथं संपूर्ण गुरं हे बांधलेले असायचे आणि ह्याच बाजूला आजी इथं त्यांना चारा तसेच पाणी पाजायच्या आणि स्वतः फक्त या एवढ्याशा जागेमध्ये राहायच्या. बघू शकता तुम्ही आज काय अवस्था झालेली आहे या जागेची तसेच या घराची. आजीला जाऊन मित्रांनो फक्त आणि फक्त एक महिनाच झालेला आहे, बघू शकता.
हे तर झाली मित्रांनो आतली घराच्या आतली अवस्था. आता जर आपण घराच्या बाहेरून जर जाऊन बघितलं तर घराच्या बाहेर पण असंच अवस्थाच अशाच प्रमाणात घराची अवस्था झालेली आहे. आजींची भांडी, आजींची लुगडी, तसेच आजींनी जे वापरलेल्या वस्तू होत्या त्या आजही जशीच्या तशाच आहेत. फक्त थोड्या का होईना काही प्रमाणात वस्तू इथं नाही आहेत, ते पण आपण समजू शकतो. आणि घराच्या आजूबाजूलाही काही वस्तू अशा पडलेल्या आहेत. आता हे कोणी वापरणार तर नाही आहे, पण आता या घराचं काय होणार, तसेच त्या गुरांचं काय होणार जे गुरं आजींना सोडून राहत नव्हते. आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बैल, त्या बैलाची आज काय अवस्था असेल हे आम्हाला ज्या आम्हाला वाटेमध्ये भेटल्या होत्या त्यांनी आम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. आणि आज तो बैल कुठे आहे आणि ते सर्व गुरं कुठे आहेत याची संपूर्ण माहिती आम्हाला त्यांनी दिली आहे. आणि जर त्या बैलाचं सांगायचं झालं तर त्या बैलाला आता कोणी बघत म्हणजे त्यांचे जे सावत्र मुलं आहेत ते बघत आहेत आणि ते थोडं त्यांना चारा द्यायला किंवा पाणी पाजायला केव्हा केव्हा येथे येत असतात. पण आता ही जी आजींची गुरं आणि आजींचा जो बैल आहे ते त्यांना बघायला असं पूर्णपणे तर कोणी नाही. ते गुरं बिचारे जर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही इकडे येऊन बघू शकता. बिचारे ते जे गुरं आहेत ते या जागेवर, ही जी जागा तुम्हाला दिसते ना, या जागेवरती येऊन संध्याकाळचे रात्रीचे हे आपोआपच इथे येऊन बसतात, कारण त्यांना आता बांधायला कोणी नाही मित्रांनो, त्यांना बांधण्याकरिता कोणीच नाही आहे. तर त्या गुरांनाही आता कळलं असेल की SagunaAaji Dhebe आता या जगामध्ये राहिलेल्या नाहीत. आपला जो सांभाळ करणारी व्यक्ती होती ती व्यक्तीच या जगामध्ये नाही आहे. तर प्रश्न असा आहे मित्रांनो की आता त्या गुरांचं आणि त्या बैलांचं काय होणार? हे घर तर ठीक आहे, आता घराची अवस्था अशी झाली आहे आणि ती होणारच होती.
आजींचा बैल आणि ती आजींची सर्व गुरं इथेच रात्रभर बसलेले असतात.
आज का
तेही फक्त आणि फक्त Saguna Aaji हे येतील आणि त्यांना घराच्या आतमध्ये घेऊन जातील एवढ्या आशेवर. तर मित्रांनो बघू शकता आपण या मुक्या जनावराची निष्ठा ही आजही आपल्या मालकावर आहे. आणि Saguna Aaji असती तर आता या बैलांची तसेच या गुरांची काय अवस्था असती. आज ही पूर्णपणे एकटे पडले आहेत, ना यांना कोणी सोबत आहे ना यांची कोणी देखरेख करत आहे. मित्रांनो स्वतःच्या भरवशावरती या बैलाचं आणि यांच्या गुरांचं जीवन चालू आहे. तसेच आजींचे जे सावत्र मुले आहेत ते या गुरांकडे बघत आहेत, पण पूर्णपणे कसं त्यांनाही काम असेल तर त्यांचं एवढं लक्ष राहत नाही यामध्ये. तर ते अधूनमधून येतात आणि बैलांना चारा वगैरे पाणी वगैरे देऊन चालले जातात. पूर्णपणे तर ते इथं दररोज येऊन ते एवढं सर्व करू शकत नाहीत मित्रांनो. तर त्याकरिता त्या बैलांना आता इथेच राहावं लागतं मित्रांनो.
तर बैल तर मी आता व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण बैलाची आपली एवढी भेट तर झाली नाही, पण मी त्याला जाताना बघितलेला आहे. तो घराच्या आजूबाजूच्या एरियामध्येच राहतो, जास्त लांब जात नाही मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, संपूर्णपणे इथे बैलाचं शेण पडलेलं आहे आणि इथेच ते बैल राहतात. आणि रात्रीच्या वेळी फक्त आणि फक्त सगुणा आजींच्या आठवणीमध्ये ते इथंच असतात मित्रांनो.
Saguna Aaji, आज मी तुमच्या या घराच्या पाया पडतोय, जिथे तुम्ही आयुष्य घालवलं त्या प्रत्येक विटेला माझा मनापासून नमस्कार. तुम्ही शरीरानं नाहीत, पण या जंगलात, या घरात आणि आमच्या मनात कायम जिवंत राहणार.
तर मित्रांनो, आज आपण सगळं पाहिलं, आजींचं घर, घराची अवस्था आणि त्यांचा तो जिवलग असणारा तसेच त्यांचा सोबती तो बैल. Saguna Aaji आता आपल्यात नाहीत, पण त्यांनी मागे सोडलेलं आयुष्य आजही इथे शांतपणे उभं आहे. हे घर आज बोलत नाही, पण ते खूप काही सांगतं. आणि हा बैल शब्दात काही बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यात आजही आजींची वाट पाहणं हे स्पष्टपणे दिसतं. हा व्हिडिओ बनवताना माझा उद्देश कोणाला दोष द्यायचा नाही, तर फक्त हे वास्तव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा होता. कारण कधीकधी एखादी व्यक्ती निघून जाते, पण तिच्याशी जोडलेली जबाबदारी इथेच राहून जाते. तुमचं मत आणि तुमची भावना या व्हिडिओखाली नक्की लिहा, कारण आजींची ही गोष्ट फक्त माझी नाही, तर ती आपल्या सगळ्यांची आहे. आज इथेच थांबतो, पुन्हा भेटू आणखी खऱ्या आणि माणुसकीच्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या SB Vidarbha vlogger या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये आजींसाठी नक्कीच भावपूर्ण श्रद्धांजली, आजी तुमची आठवण आम्ही कधीच विसरणार नाही असं नक्कीच लिहा. तोपर्यंत भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
आजचा आपला हा व्हिडिओ SagunaAaji Dhebe यांच्या संघर्षाला, त्यांच्या आठवणींना समर्पित होता आणि इथेच त्यांच्या घराचा हा शेवटचा प्रवास थांबवतो. Saguna Aaji, तुम्हाला आमचा अंतिम प्रणाम. भेटूया पुढच्या आणखी अशाच भावनिक प्रवासात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.